सर्व शेतकरी बंधूंना, भगिनींना व इतर सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. सर्वांना मराठी नववर्षाच्या गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज रविवार दिनांक 30 मार्च ते बुधवार दिनांक 2 मार्च या 4 दिवसासाठी मी भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या पावसाचे अंदाज देत आहे. आज व पुढील 4 दिवस महाराष्ट्रावर 1006 ते 1008 हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब राहील. म्हणजेच काही ठिकाणी हवेचे दाब कमी होत आहेत, त्यामुळं पावसाची शक्यता निर्माण होते. आता कोकण विभागात सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज 9 मिलीमीटर, उद्या 4 मिलीमीटर, परवा 3 मिलीमीटर आणि 2 एप्रिलला 2 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी जिल्ह्यात आज 5 मिलीमीटर, उद्या 4 मिलीमीटर, परवा 2 मिलीमीटर आणि 2 तारखेला 3 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यात 1 एप्रिल आणि 2 एप्रिलला 6 ते 9 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यात 7 ते 9 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. पालघर जिल्ह्यातही 1 एप्रिल ते 2 एप्रिल या काळात 9 ते 5 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिकला 1 एप्रिल आणि 2 एप्रिलला 12 ते 12 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यातही 12 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. नंदुरबारलाही 6 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. तर जळगावला 5 ते 13 मिलीमीटर पावसाची शक्यता 1 ते 2 एप्रिल या दिवशी आहे. मार्चच्या 30 आणि 31 तारखेला पाऊस उत्तर महाराष्ट्रात नाही आहे. मराठवाडा विभागात धाराशिव जिल्ह्यात 5 मिलीमीटर ते 6 मिलीमीटर पावसाची शक्यता आजपासून 2 तारखेपर्यंत आहे. लातूरला आज 2 मिलीमीटर आणि 2 तारखेला 2 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. नांदेडला आज 3 मिलीमीटर आणि 2 तारखेलाही 3 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. बीडला 31 मार्च रोजी 2 मिलीमीटर, 1 एप्रिलला 3 मिलीमीटर आणि 2 एप्रिलला 6 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. परभणी जिल्ह्यात 2 एप्रिलला 5 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. हिंगोली जिल्ह्यात 3 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्यात 2 एप्रिलला 6 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात 1 एप्रिलला 4 मिलीमीटर आणि 2 एप्रिलला 8 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. आता यावरून आपल्याला सरळ दिसतं, मराठवाड्यातील बऱ्याच भागामध्ये साधारणपणे पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. तर पश्चिम विदर्भात बुलढाणा जिल्ह्यात, अकोला जिल्ह्यात, वाशिम जिल्ह्यात आणि अमरावती जिल्ह्यातही तशीच परिस्थिती आहे. फक्त 2 एप्रिलला 3 मिलीमीटर पावसाची शक्यता या सर्व जिल्ह्यांमध्ये वर्तवलेली आहे. पूर्व विदर्भात साधारणपणे 30 मार्च ते 2 एप्रिल या काळात फक्त 2 एप्रिलला 1 ते 8 मिलीमीटर पावसाची शक्यता यवतमाळ, वर्धा व नागपूर जिल्ह्यात वर्तवलेली आहे.
पूर्व विदर्भात पावसाची शक्यता नाही आहे. भंडारा जिल्ह्यात फक्त 2 एप्रिलला 1 मिलीमीटर म्हणजे काय पावसाची शक्यता फार कमी आहे. म्हणजे पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण किंवा पावसाची शक्यता कमी आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात 30 मार्चला कोल्हापूरला 10 मिलीमीटर, 31 मार्चला 7 मिलीमीटर, 1 एप्रिलला 3 मिलीमीटर आणि 2 एप्रिलला 1 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात 30 मार्चला 5 मिलीमीटर, 31 मार्चला 8 मिलीमीटर, 1 एप्रिलला 4 मिलीमीटर आणि 2 एप्रिलला 3 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यात 30 मार्चला 4 मिलीमीटर, 31 मार्चला 8 मिलीमीटर, 1 एप्रिलला 4 मिलीमीटर आणि 2 एप्रिलला 3 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यात 30 मार्चला 3 मिलीमीटर, 31 मार्चला 5 मिलीमीटर, 1 एप्रिलला 3 मिलीमीटर आणि 2 एप्रिलला 2 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यात 31 मार्चला 4 मिलीमीटर, 1 एप्रिलला 7 मिलीमीटर आणि 2 एप्रिलला 11 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात 1 एप्रिलला 8 मिलीमीटर आणि 2 एप्रिलला 10 मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. अशा प्रकारे पावसाची जी शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाने जिल्हावार दिलेली आहे ती मी आपल्याला सर्वांना माहिती दिलेली आहे. त्याचा उपयोग आपण कृषी सल्ल्यामध्ये उन्हाळ्यात वाळत घातलेली हळद, धान्य पावसाची शक्यता दिसल्यास गोळा करून झाकून घ्यावी. फुलांची तोडणी करून माल बाजारात पाठवावा. अंजीर फळे परिपक्व झाले असल्यास तोडून बाजारात पाठवावीत, विक्रीसाठी पाठवावीत. आता आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तरं असा काही एक भाग आहे तो आपण घेऊ. यापुढचा जो टप्पा आहे तो. आता शेतकऱ्यांनी काही शिवाजीराव धोटे, महादेव बोराटे, सिद्धार्थ शिंदे, वाल्मिक कानडे, भाऊसाहेब देवरे, श्री बाळासाहेब, त्याचप्रमाणे श्री मोराळे, ज्ञानेश्वर खानजोडे यांनी पावसाबाबत विचारणा केली आहे. त्या सर्वांना, या सर्व शेतकऱ्यांना माहिती उपयोगी पडेल अशी मी आत्ताच माहिती दिलेली आहे, त्याचा उपयोग करावा. लक्ष्मण नागरे विचारतात की एप्रिलमध्ये पाऊस झाला तर जूनमध्ये कमी होतो का? तसं काही होत नाही. दगडू करगल विचारतात की एप्रिल मेमध्ये पाऊस कसा राहील? लानिनाच्या प्रभावाने तो अधूनमधून राहील. श्री पी जाधव कळवतात की मी दिलेले अंदाज उपयोगी पडलेत, गेली 10 वर्षे ते अंदाजाचा उपयोग करतात, त्यांना त्याचा फायदा झालेला आहे. जनार्दन निकम कळवतात की 8 दिवसाचा अंदाज दिला तर बरं होईल. सध्या मी दर बुधवारी हा अशा प्रकारे अंदाज देतो आणि रविवारी ॲग्रोवनमधून अंदाज देतो, त्यामुळे तुम्हाला 8 दिवसाच्या अंदाजाची पूर्णतः माहिती दिली जाते. बाप्पा गोरे कळवतात की माझा अंदाज शेतकरी वर्गासाठी खूप उपयुक्त आहे. शेतकऱ्यांचे अभिप्राय आपण थोडक्यात घेऊया. उद्धवराव मगर, ज्ञानेश्वर खानजोडे, प्रवीण पाटील, श्री गोविंद हंडे, मेघराज मोराळे, विशंभर भालेराव, बाळासाहेब लांडे, मंगेश निकम, पी जाधव, दिव्येश दांगट, बाळासाहेब संजय गुट, बाळासाहेब थोटे, दगडू पाटील, दगडू करगल, पंकज पाटील, सुधाकर आंबोरे, DN या सर्वांनी गुढीपाडव्याच्या मला शुभेच्छा दिल्यात. मी त्यांचाही आभारी आहे. त्यांनी मला धन्यवाद दिलेत, त्यांनाही मी धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि हा आजची ही सर्व माहितीचा उपयोग आपण आपल्या शेतीकामात करा. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या, नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.